काही लोक दिसत नाही. मी गेले 2 दिवस बारामती तालुक्यात फिरतो. माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे की मी जमलो गेलो की अनेक लोक त्या ठिकाणी येतात, भागातले सगळे नेते असतात. आता या वेळेला मी जातो सगळीकडं, नव्या पिढीची, गरिबांची, सामान्य माणसांची गर्दी भयंकर, पण नेते दिसत नाही. काय झालं? नेते कुठे गेले कळत नाही. काय मलिदा गँग, कॉन्ट्रॅक्टर आणि मलिदा गँग बाजूला झाले असं हे म्हणतात. असं आपल्याला दुरुस्ती करायची, लोकांच्या जीवनात फरक करायचा आणि त्यासाठी स्वच्छ राहा याच्याशी तडजोड करायची नाही. जे काय असेल ते कष्टाने मिळवू. जिथं मलिदा गँगचा काही उद्योग असेल ते कुणाचाही असो, त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवू आणि परिसर हा दुरुस्त करू. एवढेच काम करायचे, त्यासाठी तुम्ही जागरूक राहा. कुठलीही निवडणूक आली की त्या निवडणुकीमध्ये जागरूक राहा. तुमच्या जागृतीच्या जोरावर आपण चित्त बदलू आणि ते चित्त बदलायचं आहे. माझा प्रयत्न आहे की महाराष्ट्रात बदल करायचा, महाराष्ट्राचं राज्य आणायचं आणि महाराष्ट्राचं राज्य आणून जे काही लोकांची सुखदुःख आहेत त्यातल्या लोकांची सुट्टी करायची, सुटका करायची आणि एका स्वच्छ चारित्र्य संपन्न राजकारणाची, समाजकारणाची सुरुवात करायची आहे. एवढंच त्या ठिकाणी मी सांगतो. जे काही मी सुप्रियाच्या निवडणुकीत ऐकलं, बघितलं, नेते कुठेही गेले तर सामान्य जनता गेली नाही आणि देशातली 50% महिलांची जी संख्या आहे त्या महिलांनी सुद्धा आपलं काम चोख केलं आणि त्यामुळं आज या ठिकाणी यश आलं. त्याच रस्त्याने जायचा निर्धार आपण करूया, पावलं टाकूया. मी तुमच्याबरोबर आहे एवढंच सांगतो आणि आपली.